Jay bhim. मी आकाश जामनिक. एका सभेला संबोधित करताना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी Narendra Modi आणि रिलायन्सचे Anil Ambani यांच्यावरती आरोप केलेले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. Narendra Modi यांनी Anil Ambani यांना भ्रष्टाचार करण्यामध्ये मदत केलेली आहे आणि त्या भ्रष्टाचाराचं कमिशन हे Narendra Modi ने खाल्लेलं आहे, असा थेट आरोप हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. Narendra Modi एकीकडे म्हणत आहे की ना मैं खाऊंगा ना किसी को खाने दूंगा, पण या उलट त्यांनी रिलायन्सचे Anil Ambani यांना भ्रष्टाचार करण्यामध्ये मदत केलेली आहे आणि त्याच्यामार्फत त्यांनी कमिशन घेतलेलं आहे, असा थेट आरोप वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. त्यांनी सभेला संबोधित करताना ओपन चॅलेंज दिलेला आहे, जर कुणाला माझ्यावरती केस करायची असेल तर त्यांनी बिनधास्त करावे, मी पुराव्यानिशी हे कोर्टामध्ये सिद्ध करून देईल की हा भ्रष्टाचार नरेंद्र मोदीच्या निगराणीमध्ये झालेला आहे म्हणून. ते असे का म्हणाले याविषयी आपण जाणून घेऊया. तर हा आपण व्हिडिओ पाहू म्हणून आपल्या लक्षात येईल.
भारतीय जनता पक्षाचं सरकार हे डाकूचं सरकार आहे. तुम्हा सगळ्यांना आश्चर्य वाटत असेल, मोदी काय म्हणत होता, ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे मोदी, त्या राफेल मधले असणारा पैसे खादले कोणी? मोदीने खादले नाही हे मी सांगतो. त्यांनी रिलायन्सला ते पैसे खायला दिले, अनिल अंबानीला खायला दिले. केस बिलकुल करावी माझ्यावरती, पुराव्यासकट सिद्ध करून टाकेन. आणि ते खादल्यानंतर ते खादल्यानंतर मोदीने अनिल अंबानीला सांगितलं, अर्धे देतोस की नाही सांग, अर्धे देतोस की नाही सांग. आता दिल्याशिवाय मार्ग नाही का नाही. त्या अनिल अंबानीला माहिती आहे की तू असणारा बँकरप्ट झालेला आहे, कधीही जेलमध्ये जाऊ शकतो. आणि मोदी काय म्हणतो, मैंने तो खाया नाही. अरे तू दुसऱ्याला खायला सांगितलं आणि त्याचा वाटा घेतलास ना, एकच झालं ना, एकच झालं. आणि म्हणून मित्रो, हे भारतीय जनता पक्षाचं सरकार सगळ्यात मोठं भ्रष्टाचाराचं सरकार आहे.
मी काँग्रेसवाल्यांना नेहमी म्हणतो, ते साले भुरटे चोर आहेत. ते भुरटे चोर होते. ते भुरटे चोर आपल्याला चालतात, तांदूळ पळून घेतात, गहू घेऊन जातात, तांबू घेऊन जातात खायला. पण हे डाकू आहेत हे लक्षात घ्या, सगळंच घेऊन जातात, अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार हे डाकूचं सरकार आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Jay bhim.